कधी कधी काय होतं ना, अचानक पाहुणे येतात. मग अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी सागरसंगीत जेवण करावं लागतं. पण ऐनवेळेस घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये गोडाचा काय प्रकार करता येईल, तर हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अचानक पाहुणे आले तरी करू शकतो, निगुतीने देखील करू शकतो, आदल्या दिवशी पण करून ठेवू शकतो, एकदाच करून आठवडाभर देखील खाऊ शकतो. असा मस्त हा क्रीमी गोडाचा प्रकार आहे. हा बॉक्स दिसतो ना, या बॉक्सच्यात आणखी एक बॉक्स आहे, त्यामध्ये आपलं नवीन प्रॉडक्ट आहे. हे मी अनाऊन्स करणार आहे 25 एप्रिलला बरोबर दुपारी 1 वाजता लाईव्हमध्ये. यूट्यूब लाईव्ह असणार आहे, फेसबुक लाईव्ह असणार आहे, इंस्टाग्राम लाईव्ह असणार आहे, तीनही प्लॅटफॉर्मवर लाईव्ह येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, नवीन प्रॉडक्ट काय असेल? चला पटकन कमेंट करून कळवा आणि जे अचूक गेस असतील ते लकी विनर्स असतील, तेही 25 तारखेलाच अनाऊन्स करेल. तर सगळ्यात आधी काय करायचं, इथे मी पाव कप तांदूळ घेतलेत. बरं, आपले मधुराज रेसिपीचे मेजरींग कप आणि स्पूनचा सेट अवेलेबल झालेला आहे. 4 कप 4 स्पून. कुठून ऑर्डर करायचा, कुठून खरेदी करायचा, madhurasrecipeclub.com नावाची वेबसाईट आहे, लिंक आहे खाली. त्याचबरोबर व्हॉट्सॲप नंबर देते, व्हॉट्सॲपला जाऊन फक्त ऑर्डर इतकं तुम्ही मेसेज करा तरी तुम्हाला कप घरपोच पोहोचवण्याची सुविधा करण्यात येईल. तर आता हे तांदूळ घ्यायचे, हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ. आता इथे ना मी कणी तांदूळ घेतला, म्हणजे अगदी तुकडा एकदम बारीक आहे. अख्खा तांदूळ घेतला तरी चालेल. आणि नंतर शिजून झालं की मग तो मॅश करूयात. तर कुकर गरम करायला ठेवला आहे, यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालूयात. आता यामध्येच हा तांदूळ जो आपण धुवून घेतला हा घालूयात. यामध्ये सुकामेवा देखील घालायचा आणि हे मिसळून तांदूळ 2-3 मिनिटं छान फुलवून घ्यायचा. हे तुपावर भाजलेल्या तांदळाचा इतका छान खमंग सुवास दरवळतो ना, क्या बात आहे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुपावर खमंग असा तांदूळ भाजून झाला. हे बघा, तुपावर भाजला ना की छान फुलतो हा तांदूळ. आता इथे बाजूला काय केलं मी, बाजूला अर्धा लिटर फुल क्रीम दूध गरम करायला ठेवलं होतं. गरम तांदूळ आहे तर त्यामध्ये असं गरम गरमच दूध घालायचं, साईसकट घालणार आहे मी, पूर्ण दूध घालायचं, इतकं लागणार आहे अर्धा लिटर. आता दूध घातलं की हे मिसळून घ्यायचं.
आता या कुकरवर झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढून घेऊया. 2 शिट्ट्या होईस तर खीर इथे शिजवली आहे. आता ते हलकं थंड होतंय तोवर आपण पुढची तयारी करूयात. बरं, ही सेम रेसिपी आहे ना मी ऑलरेडी खूप वर्षांपूर्वी पोस्ट केली आहे, लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. आता इथे पातेल्यामध्ये थोडं पाणी घालूयात. पाव कप आपण तांदूळ घेतलाय तर अर्धा कप इथे गूळ घेतला आणि गूळ छान विरघळून घ्यायचा. गुळाचा आहे ना पाक वगैरे करायची गरज नाही आहे अजिबात. गूळ फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा, वितळला पाहिजे, that's it. चला आता गूळ बघा छान विरघळला आहे, पाक केलेला नाही, फक्त विरघळून घ्यायचा आहे गूळ. गॅस बंद करते आणि इथे कुकरही थंड झाला आहे. बघूयात कशी झाली आहे खीर. वाह, कमाल, क्या बात आहे. हे बघा छानपैकी शिजलाय भात, हा तांदूळ मस्त फुललाय आणि छान अशी एकसंध झाली आहे, दाटसर झाली. चला तांदूळही दाखवते, मस्त मऊ लुसलुशीत शिजलाय, एकसंध झालाय, अगदी झटकीपट. गॅस बंदच आहे बरं का, आता गॅस सुरू नाही करायचा. काय होतं जर गरम गरम दुधामध्ये गूळ टाकला ना किंवा उकळत्या दुधामध्ये तर ते दूध फाटतं, ते टाळण्यासाठी गॅस सरळ बंद ठेवायचा. आता पुढे काय करूयात, हा जो गूळ आपण विरघळून घेतलाय हा फक्त गाळून या खीरमध्ये मिसळूयात. खीरला यामुळे रंग खूप सुरेख येतो गुळामुळे. हे बघा कचरा पण यातला बाहेर काढला जातो, रंग छान येतो, चवही छान येते. आता हे मिसळून घेऊया. बघा गूळ असा वरनं टाकला ना की दूध अजिबात फाटत नाही. काय सुरेख रंग आलाय, वा वा वा, क्या बात आहे. आणि काय कमाल दिसते खीर, मस्त अशी एकसंध झाली आहे, मस्त रंग आलाय, कन्सिस्टन्सी आली आहे, छान दाटसर झाली आहे. वा क्या बात आहे. आहे की नाही, एकदम झटकीपट होते. आता यामध्ये सगळ्यात शेवटी वेलची पूड आणि परत मिक्स करून. रंग गुळामुळे खूप छान येतो, चव छान येते. आणि हे अगदी महत्त्वाची गोष्ट आहे की गुळाचं पाणी त्यामध्ये घालताना गॅस बंद हवा, दूध पण खूप असं उकळतं नको, हलकं गरम चालेल पण खूप गरमागरम नको, नाहीतर दूध नासतं. कमाल दिसते, म्हणजे जबरदस्त लागते, करून नक्की बघा, झटकीपट होते. पाहुण्यांसाठी काय, कधी स्वतःला पण काही गोड खावंसं वाटलं तर हा एक करूच शकतो की, म्हणजे वरण भाताचा कुकर लावतो की नाही, तेव्हा एका डब्यामध्ये दूध आणि भाजलेलं तांदूळ दूध मिसळून त्याचीही शिट्टी काढायची, म्हणजे आपल्या खिरीचा बेसही तयार होतो. आणि ते काढून मग त्यामध्ये गूळ घालायचं, लागलं तर दूध घालायचं. आहे काय नाही काय, आहे की नाही. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.